ही गोष्ट आहे तिची जिला आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखलं जातं. ही गोष्ट आहे तिची जिच्या निवडणुकीकडे अख्ख्या जगाचं लक्ष लागलेलं असतं. ही गोष्ट आहे तिची जी स्वप्नांची नगरी असलेल्या मुंबईला चालवते. ही गोष्ट आहे तिची जी अनेक वर्षापासून दिमाखात आणि डौलात उभी आहे. ही गोष्ट आहे तिची जिच्यावरती सत्ता स्थापन करण्यासाठी अनेक समीकरणं जुळवली जातात. कधी युती होते तर कधी आघाडी. तर नमस्कार, मी Priyanka Bhosle. देशातील सर्वात जुन्या इमारतीपैकी एक असलेली ऐतिहासिक भव्य आणि दिव्य इमारतीचा इतिहास काय आहे आणि तिची स्थापना कधी झाली आणि ती कशी उभारण्यात आली याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. दक्षिण मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ त्रिकोणी आकाराच्या जागेत सहा हजार सहाशे चौरस फुटावर मुंबई महापालिकेची इमारत उभारण्यात आलेली आहे. या इमारतीला बृहमुंबई महानगरपालिका म्हणून ओळखलं जातं. गॉथिक शैलीतून ही सर्वांग सुंदर आणि भव्य दिव्य अशी इमारत बांधण्यात आलेली आहे. ही चार मजली इमारत दगडी बांधकामातून साकारण्यात आलेली असून इमारतीच्या बाजूलाच पालिकेची सहा मजली विस्तारित इमारत आहे. एकतीस जुलै अठराशे त्र्याण्णव मध्ये मुंबई महापालिकेची इमारत उभारण्यात आली. इमारतीच्या बांधकामाला पंचवीस एप्रिल अठराशे एकोणनव्वद मध्ये सुरुवात झाली होती. फ्रेडरिक विल्यम स्टीव्हन्स या वास्तुशिल्पकारानं या इमारतीला पौरात्य वास्तुशिल्पेची जोड देऊन इमारतीचं रूप साकारलं. तत्कालीन सहाय्यक अभियंते रावसाहेब सीताराम खंडेराव यांच्या देखरेखीखाली ही इमारत उभारण्यात आली. ठेकेदार व्यंकू बाळाजी कालेवार यांनी अपेक्षित कालावधीत काम पूर्ण केलं. या इमारतीच्या बांधकामाचा खर्च हा अकरा लाख एकोणीस हजार नऊशे एकोणसत्तर रुपये इतका झाला होता. जमिनीपासून या इमारतीच्या सर्वोच्च टोकाची उंची दोनशे पस्तीस फूट आहे. तेवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सर फिरोजशाह मेहता यांचा पुतळा महानगरपालिका मुख्यालयासमोर स्थापन करण्यात आला. महापालिका सभागृह हे या इमारतीतील मुख्य आकर्षण आहे. सभागृहात दोन प्रेक्षक दालने आहेत, तसंच तीन मोठी झुंबर देखील आहेत. मुंबई नगरीच्या नागरी गरजा पूर्ण करणारी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच बृहमुंबई महानगरपालिका अर्थात बीएमसी, जिचा संपूर्ण कारभार याच इमारतीमधून हाताळण्यात येतो.
इमारतीचं मूळ स्वरूप आजही तसंच आहे. या इमारतीचं बांधकाम आणि सौंदर्य आजही जपण्यात आलेलं आहे. अंतररचना बदलताना मूळ जे स्वरूप आहे इमारतीचं, त्याला कोणताही धक्का लावण्यात आलेला नाहीये. अतिभव्य आणि अशा देखण्या इमारतीचा जागतिक वारसा यादीत देखील समावेश होतो.